अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. अ, मित्रांनो, अ, तुम्हाला एक गोष्ट सांगायची तर मित्रांनो, काय काय लोकांचे असे मला डाऊट होते की तो यूट्यूबचं का नाव, आपल्या चॅनलचं का नाव बदललं. अ, त्या लोकांना सांगायचं की अ, बघा मित्रांनो, जे आपलं पहिलं नाव होतं का मिस्टर अक्षय ब्रो, म्हणत आता बॅकग्राऊंडला कापड दिसतात तो कापड. मित्रांनो, ऍक्च्युली मी घरात शूट करतोय मित्रांनो. हो का, तिथं आई बसली बघा. आई काय करते, काय काय करते काय?
चहा बनव.
चहा.
कामावर आले.
मित्रांनो, आई आता आत्ताच कामावून आले. हो का,
चहा बनव.
हो का, मी चहा करताय. असं तर दूध आहे ते सगळं सेटअप आहे. हो का, मम्मी तिथं. चला आपण मेन मुद्द्यावर येऊ. अं, मेका नाव मेका नावची एक चा बदललं चॅनलचं. एक इशो इस इशो होता बघा मित्रांनो. एकच मिनिट, मला कॅमेरा फिक्स करून द्या. अं, एकच मिनिट. अं, नाही हो लय मित्रांनो, व्हिडिओ येतोय मित्रांनो ब्लॅक. चला हातातच आपण शूट करू. अं, तर आपण मुद्द्यावर, मी चॅनलचं का नाव बदललं मित्रांनो, जे आपलं मिस्टर अक्षय ब्रो नाव होतं आपण चॅनलला चॅनल स्टार्ट का स्टार्ट करताना मिस्टर अक्षय ब्रो, ती पुढचं मिस्टर होतं का एम आर. मग मी बारामतीला गेलो, ऐका, बारामतीला गेलो तिथं अ, सोमनाथ सरांची गाडी घ्या गेलतो, कारण की आपले जे चॅनलचे व्ह्युअर्स आहेत का व्ह्युअर ते वाढत नव्हते. त्यांच्या चॅ चॅनलची प्रमोशन करायला त्यांच्याकडे गेलो. त्यांनी सांगितलं बाबा असं असं कर, असे व्हिडिओ कर, थंबनेल कर. माझ्या संग त्यांनी व्हिडिओ केला माझं, त्यांनी मा मला ते त्यांच्या ब्लॉगमध्ये मला घेतलं. काय काय मोठे मोठे कलाकार असे करत नाहीत, हटकोरीने करतात काय काय कलाकार. म्हणून सोमनाथ वाघमारे त्या त्या माणसासारखा माणूस ह्या जगात कुठंच नाही, आणि PandurangWaghmarecomedian ह्या दोघा भावांसारखी ही ह्या जगात असे कुठलेच युट्यूबर नाहीत. हो का, ते झालं मुद्द्याची गोष्ट. आता आपल्या मेन मुद्द्यावर येऊ. नाव का बदललं? त्यांच्याकडे गेलो, त्यांनी चॅनल पाहिलं माझा पहिल्या दिवशी. मग चॅनल पाहिल्यावर ते म्हणले तुझं लगीन झालंय काय? आता म्हणलं बाबा लगीन कसं काय? म्हणलं बाबा माझं लगीन नाही किंवा झालं सर. मी विचारत पडलो, आयला असा का विचारला आपल्याला प्रश्न त्यांनी, तुझं लगीन का झालंय? आयला थोडं मला डोकं चाल, मी तरी मग कन्फ्यूज झालो मित्रांनो, माझं लगीन आणि ह्यांना हे म्हणलं माझं तुझं लगीन झालंय काय? आता कथा झाली, म्हणलं सांगू कसं लगीन झालंय ते. मग ते म्हणलं तो चॅनलचं मिस्ट ये मिस्टर का टाकलं तिथं? म्हणलं चॅनल चालू करताना चाक टाकलो तिथं मिस्टर अक्षय ब्रो. मग ते म्हणलं तुझं लगीन झालंय काय? नाही. ते म्हणलं हा का नाव टाकलं मिस्टर? अरे ते म्हणले, ती काय म्हणलं, अरे येड्या ते लग्न झालेल्या माणसांचं असतं मिस्टर, शिक म्हटलं.
हा, पुन्हा माझ्या डोक्यात टोप पिटली मित्रांनो. होईला का पुन्हा विचारायला ते म्हणलं मिस्टर का म्हणतात. हा, मग ते मिस्टर इंडियन हॅकर आणि क्रेझी एक्स वाय झेड ह्या दोन त्या मोठे युट्यूबरचं ना लग्नावा लक्षात आलं. मिस्टर इंडियन हॅकर तो नाव का टाकलं त्याने, कारण की त्याचं लगीन झालंय दिलराज सिंग म्हणजे दिलराज बाईचं, राजस्थानचं ते अं, विजयपूरमध्ये राहते, तर एकदम मोठे कलाकार आहे टॉपचे. हा, म्हणलं त्यांचं लगीन झालंय म्हणून त्यांनी ते मिस्टर टाकलं. हा म्हणलं, आता म्हणलं सर काय करायचं आता, नाव तर टाकलंय खरं. ते म्हणलं I D बदल. हा तर म्हणलं मला नाही की I D बदलायत म्हणलं आता चॅनलचा, आता कसा बदलू. काय सांगवा त्यांनी त्यांनी म्हणलं माझा मोबाईल घेतला आणि मोबाईल घेऊन म्हणलं असं असं करायचं असतं शिकला का. म्हणलं अहो सर तुमचंच काम आहे शिकायचं, आम्ही शिष्य म्हणलं, तुम्ही आमचे गुरु, अहो तुम्हीच खवळून सांगितलं ते आधी
तुमचा राग मानून नाही घेणार.
की तुम्ही मोठे कलाकार, तुमचा आधार घेतला म्हणजे आम्ही असं मोठं झालं दाखिलच आहे ना, म्हणजे अहो तुम्ही मोठे मग आम्ही बारकीत म्हटलं सरांना. सर म्हटले बाबा, सर म्हटले असं नको बोलू तू बी. म्हणलं नाही म्हणलं. सर म्हटले मी बी गरीब तो तुझ्या तुझ्या एवढं होतं टायमाला आमची बी गरिबी अशीच होती म्हटलं. सर तसं नाही म्हटलं, तुम्ही आता मोठे झाला तर मग तुमचा आधार केला पाहिजे, थोडा लय मोठा आधार केला पाहिजे तुमचा. म्हणून सोमनाथ सर आणि पांडुरंग सर असे माणसं जग लाखात भेटायचे नाहीत, एक लाखात येते आणि या जगात भेटायचे नाहीत. जर कोणा कोणाला भेटायचं जायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा ॲड्रेस देतोय, तर त्यांना जावा. जर त्यांचे फॅन जर बघ व्हिडिओ बघत असेल तर आवर्जून बघा हा व्हिडिओ तुम्ही बघा. त्यांनी ते किती किती सुंदर मनाचे, तर त्यांनी माझं आय डीचं नाव बदललं, शिकवलं त्यांनी, असं का असं करायचं असतं, तसं करायचं असतंय. मग मी म्हणलं डोक्याची टोप आपली पेटली, हा बाबा आपल्या डोक्याचं काहीतरी वापरायला पाहिजे नॉलेज. मग आपल्या डोक्याचं मी काहीतरी वापरलं, जरा नॉलेज वापरलं, व्हिडिओ टाकले चांगले चांगले. आधी व्हिडिओ चालू चॅनल चालू करायचं ते त्यांची माझी ओळख झाली. मग त्यांनी त्यांच्याकडूनच काय काय गोष्टी शिकलो. आज जी काय ती एक हजार सबस्क्रायबर युट्यूब मोनेटायझिंग सगळं तास तुमच्यापर्यंत आहे मी आज कुणामुळे, त्यांच्यामुळे. सोमनाथ वाघमारे कॉमेडियन, त्यांनी सगळ्या गोष्टी शिकवल्या, असं कर तसं कर, असं केलं असं असतंय, तसं केलं तसं असतंय, शिक म्हणलं. खरं म्हटलं शिकाय जोगतंय का. मग त्यांची ओळख झालं मानिनी त्यांचे मो छोटे भाऊ Pandurang Waghmare comedian web series कलाकार, त्यांची माझी गाठ पडली. मग तिथनं दोन तीन दिवस गॅप पडला. मग महिना दोन महिन्यांनी मला बोलवलं एका एपिसोडला.
पांडू झाला पोतराज. आकाराचा महिना चालू होता का मित्रांनो, त्या टायमिंगला होता आमचा शूटिंग आखाड्याचा पोतराज. मग काय माय ऍक्टिंग केली राव, काय त्यांना माझी ऍक्टिंग आवडली. मग ते म्हणले आ, दुसरा जादूचा आरसा त्या टायमिंगला शूट करायचं होतं. मग काय समथिंग समथिंग त्याचे प्रॉब्लेम होते, स्क्रिप्ट काय रेडी नव्हते अं, झालते, पण त्यात असे काही खास पॉईंट नव्हते म्हणून त्यांनी रिजेक्ट केला. म्हणले तू चांगला ऍक्टिंग करतो, माझा ब्लॉग बघितला असेल, माझ्या ब्लॉग मध्ये काय म्हणल्यात पांडुरंग सर चांगले. मग त्यांनी मला दुसऱ्या दिवशीच अं, ले म्हणजे पाच सहा सात महिन्याने बोलवलं आप्पाचं लगीन त्या एपिसोडला, त्या एपिसोडला गेलो, तिथं बी चांगली ऍक्टिंग केली. म्हणूनच माणसाची हा चेहऱ्यावर नसतं ओळखायचं, माणसाच्या अंगात काय कला आहे ह्यात त्यात माणसाचं दु दुर्लक्ष केलं पाहिजे दुसऱ्या माणसाने. त्या चेहऱ्यावर ह्याच्यावर त्या फेसवर जायचं नसतं कवा बी. आणि जो माणूस ज्या माणसाला आपण कमी समजतो त्या माणसाला आयुष्यात कवा कमी समजायचं नाही. तो त्याच्या त्यात पैसा नसेल त्याच्याकडं, वर त्याच्याकडं काही नसन, पैसा नसन, काही गोष्टी नसेल, समथिंग समथिंग कशात रुपया नसन, पण त्या आयुष्यात त्या माणसाला तुम्ही कमी समजायचं नाही. त्या आयुष्यात तो माणूस पुढं जातो, एवढं लक्षात ठेवा. म्हणून म्हणतोय कुणाची मजा मजा करायची नसते, तो आयुष्यात जातो. आणि जे काय असेल युट्यूबवरती मी त्यांच्यामुळे, आणि एवढं सांगा तुम्हाला व्हिडिओ मार्फत. चला व्हिडिओ झालाय सात मिनिटाचा. चला आता आमच्या आईने आईने अं, चहा दिलाय. चला चहा पितो आणि व्हिडिओ एंड करतो. चला बाय. अरे चला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.